पुरे झाले पुण्याचे हाल,
आता आणू केजरीवाल,
अरे पुरे झाले पुण्याचे हाल.
आता आणू केजरीवाल. पुणेकर नागरिक बंधू आणि भगिनींनो, गेले दीड दोन महिने आपण न्यूज चॅनलवर पुण्यातल्या गुन्हेगारीचा सर्व विषय चाललेला तमाशा आपण बघतोय हतबलपणे. आता कृती करण्याची वेळ आलेली आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, पेन्शनरांचं शहर असं बिरुदावली अभिमानानं मिरवणारं आपलं पुणे शहर, गुंडगिरीचं शहर, गुंडगिरीची राजधानी, अशा प्रकारे आपल्या सर्व पुणेकर नागरिक बंधू भगिनींना मान खाली घालायला लावणाऱ्या घटना आपण रोजच्या रोज बघतोय. बंधू आणि भगिनींनो, याला जबाबदार कोण? सरकार, राजकीय पक्ष तर निश्चितच आहेत, पण आपली सुद्धा एक जबाबदारी आहे. मतदार म्हणून आपणच सरकार बनवणारे असतो. सरकार बनवणारे आपण, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार बनवणारे आपण. आपल्या हातात अधिकार आहे आणि ती वेळ आता आलेली आहे. या गुंडगिरीच्या राजकारणाला संपवायचं असेल तर गुंडगिरीचं राजकारण संपवणाऱ्या पक्षाला सत्तेमध्ये आणण्याची, म्हणजेच तुम्ही आम्ही स्वतः सत्तेत येण्याची गरज आहे. आणि आम आदमी पार्टी हा एकमेव असा देशात पक्ष आहे की जो सर्वसामान्य लोकांतून तयार झालेला आहे. याकरिता आता वेळ आलेली आहे कृती करण्याची. येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपण एक आदर्श घालून देऊया. सर्वसामान्य उमेदवारांना आम आदमी पार्टी सारख्या पक्षाला जर आपण निवडून दिलं तर कुठेतरी आशेचा किरण आपल्या समोर नक्कीच उगवेल आणि या गुन्हेगारीला संपवण्याच्या दिशेने आणि पुन्हा आपलं शहराचं गतवैभव मिळवण्याच्या दिशेने आपले प्रयत्न चालू होतील.
अन्याय का सीना चीर के अब आवाज निकलनी चाहिए.
या ठिकाणी मी एवढी आपल्याला ग्वाही देतो आणि आपल्याकडनं शंभर टक्के झाडूचं बटन दाबण्याची आशा करतो.
अन्याय का सीना चीर के अब आवाज निकलनी चाहिए.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जो सत्ता भ्रष्टाचार की है वो सत्ता बदलनी चाहिए, वो सत्ता बदलनी चाहिए.